हाय, गुड इव्हनिंग. चला तर आज आहे आपला व्हिडिओ, खूप छान व्हिडिओ येणार आहे. आज आहे तो व्हिडिओ म्हणजे माझ्या मामांचं reteriment. तर reteriment मामांचं 31 डिसेंबरला झालेलं होतं. तो व्हिडिओ आपण बघितलेला आहे, आपण त्यांचं welcome कशा प्रकारे केलं. तर आज आहे त्यांनी मोठी पार्टी ठेवली होती. ऑफिसमधले काही फॅमिली मेंबर्स होते, त्यांना सगळ्यांना पार्टी दिली होती. तर आज आम्ही बल्लारशाला आलेलो आहोत. बल्लारशाला त्यांनी एक लॉन बुक केलेला होता, त्या लॉनमध्ये त्यांनी ती पार्टी ठेवली होती. खूप छान पार्टी झाली, मस्त सेलिब्रेशन झालं, केक कटिंग झाला आणि मग सगळ्यांनी dance वगैरे खूप छान केले. व्हिडिओ बघत राहा, स्किप न करता बघा, खूप छान मजा येईल. सगळे माझे फॅमिली मेंबर्स आहे, या माझ्या आत्याच्या मुली आहे. खूप छान सगळे नातेवाईक भेटलेले होते आणि खूप मज्जा आली. व्हिडिओ स्किप न करता बघा, खूप मज्जा येईल. बघा, माझ्या आईबाबांनी आता गिफ्ट दिलं. आता माझे लहान मामा मामी आलेले आहे, त्यांनी पण त्यांच्यासाठी बुके आणि गिफ्ट्स आणले होते. सगळ्यांनी त्यांना छान गिफ्ट्स वगैरे दिले आणि त्यांचं खूप छान welcome केलं आहे. खूप मस्त वाटत होतं. तो प्रोग्राम अरेंज केलेला होता. खूप छान एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी. बघा, आता हे माझे लहान मामा मामी आहे आणि त्यांचे ते दोन मुलं तेजू आणि इशू. खूप छान दिसतंय ती फॅमिली. बघा किती छान, अजूनही ते सगळे एकत्र असतात सोबत. सगळीकडे आता लॉनमध्ये सगळे छान बसलेले होते, प्रोग्राम बघत होते, काही जेवण करत होते आणि काही मामांना भेटायला स्टेजकडे पण जात होते. बघा, आता माझी मोठी आई वगैरे सगळे हे जात. आता हे माझे सगळे मामांचे फ्रेंड्स आहे ऑफिसमधले, ते त्यांच्यासोबत इतके वर्ष होते, त्यामुळे त्यांनी पण त्यांना खूप छान बुके वगैरे देऊन खूप छान त्यांचं स्वागत केलेलं आहे. खूप मस्त वाटत होतं. सगळे फ्रेंड्स वगैरे भेटायला येत होते मामांना आणि खूप छान माझ्या मामांचा स्वभाव पण आहे. हे बघा, आम्ही आता छान इशू आणि मी, ती मला फोटो काढायला म्हणत होती. आम्ही फोटो पण खूप छान छान काढले. ही आहे माझ्या मावशीची मुलगी. ती पण माझ्या मावशीचीच मुलगी आहे, भंडाऱ्याला असते ती. आम्ही खूप एन्जॉय करत होतो. ही बघा, आता ही माझी मोठी आई आहे. हा माझा मोठ्या आईचा मुलगा स्वप्नील. त्यांनी पण मामाला शॉल वगैरे देऊन त्यांचं स्वागत केलं आहे. आणि माझी ही मोठी आई, आता त्यांचा पण आम्ही फोटोशूट करत होतो. मी तुम्हाला छोटंसं इंट्रोडक्शन पण करून देते माझ्या फॅमिलीचं. खूप छान छोटीशी मोठीशी छान फॅमिली आहे माझी. बघा, आता ते सगळे फोटोशूट करत आहे त्यांना. आणि मोठी आईने गिफ्ट नाही घेतलं होतं, मोठी आईने मामांना लिफाफाच दिलेला होता. तर बघा आता ते किती छान दिसतंय. आता या माझ्या सगळ्या आत्याच्या मुली आहे. हे सगळे माझे व्हिडिओ बघतात, त्यामुळे त्यांनी मला म्हटलं होतं की मला पण तुझ्या व्हिडिओमध्ये यायचं आहे. तर आम्ही सगळ्यांनी व्हिडिओ काढला मी त्यांच्यासोबत. आणि ही माझी मावशीची मुलगी आहे आणि या माझ्या काही सबस्क्रायबर पण आहेत, त्या पण माझ्या खूप छान व्हिडिओ बघतात आणि खूप तारीफ करत होते की तुझे व्हिडिओ छान असते. चला तर आता वेळ आली आहे आता आमच्या जेवणाची. तर आम्ही आता जेवण करायला गेलो. इशूनी वगैरे खूप छान dance केला. तुम्ही पण तिचा dance बघितला असेल, खूप छान dance केला. तुम्हाला थोडासा परीचा आवाज पण येत असेल, त्यासाठी सॉरी. बघा, आता सगळे लॉन पण खाली झालेलं होतं, बरेचसे पाहुणे गेलेले होते. आम्ही पण मस्त आता जेवण केलं आणि मग जेवण केल्यानंतर आम्ही परत dance केला. तो पण व्हिडिओ आहे, तो नक्की बघा समोर, तुम्हाला मजा येईल dance बघताना. ही माझ्या मोठ्या आईची मुलगी आहे करिश्माताई आणि मी, आम्ही दोघी मिळून जेवण करत होतो. परी पण बघा मध्ये मध्ये त्रास देत होती, ती पाणी मागत होती म्हणून मी तिच्याशी बोलत होती. आणि हा सागर आमचे व्हिडिओज काढत होता, मला माहीत पण नव्हतं, त्यामुळे मी हसत होती.
चला तर मी आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि प्लीज व्हिडिओ माझे पूर्ण बघत जा आणि कसे वाटतात ते पण नक्की सांगा. चला तर परत भेटू. Bye bye, good night.